नमस्कार, मी Sonali Mayure. पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीचे नियम काय आहेत, त्याचे महत्त्व काय आहे व साध्या व सोप्या पद्धतीने त्याची पूजा कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असं मानलं जातं. महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजे कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष या पक्षाचा अकरावा दिवस म्हणजे एकादशी. पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात व दुसरी श्रावण महिन्यात येते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते अशी मान्यता आहे. एकादशीचे व्रत करायचे असल्यास दशमीच्या दिवशी सुद्धा कांदा लसूण खाऊ नये आणि द्वादशीला उपवास सोडावा. तर आता आपण जाणून घेऊया पुत्रदा एकादशीच्या दिवशी पूजा कशी करायची. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पुत्रदा एकादशीचे व्रत भगवान विष्णूसाठी ठेवले जाते. द्वापार युगात त्यांनी श्रीकृष्णाचा अवतार घेतला, त्यामुळे विष्णूची मूर्ती जर घरात नसेल तर कृष्णाची मूर्ती घ्यावी, कारण गोपाल कृष्ण प्रत्येकाच्या घरात असतात, तर ती मूर्ती घ्यावी. त्याची पंचोपचार पूजा करावी, म्हणजेच त्यांना पंचामृताने स्नान घालावे. त्यानंतर त्यांना चंदन, हळद कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करावी, धूप लावावा, दीप लावावा, तसेच गोडाचा नैवेद्य करून दाखवावा. त्यानंतर आरती करावी आणि व्रताचा संकल्प करावा. तसेच जर संतान गोपाल स्तोत्राचं पठण करता आलं तर अतिउत्तम. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची एक कथा असते ती वाचावी. त्यानंतर दिवसभर उपवास ठेवावा. द्वादशीच्या दिवशी स्नान करून शक्य असल्यास ब्राह्मण जेवू घालावा आणि नंतर उपवास सोडावा. ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले त्यांनी दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे, तसेच ब्रह्मचर्य पाळावे, कांदा लसूण विरहित अन्न खावे. परंपरेनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. जर एखाद्याला मुलाच्या आनंदात अडथळा येत असेल तर त्यांनी हे व्रत अवश्य करावं, कारण हे व्रत केल्याने मुलांच्या सर्व समस्या दूर होतात. ही पुत्रदा एकादशी अवश्य करावी. निपुत्रिक जोडप्याने व्रत करून भगवान विष्णूचे ध्यान केल्यास त्यांना उत्तम गुणांची संतती प्राप्त होते. एकादशी हे भगवान विष्णूचे आवडते व्रत आहे. एकादशीचा उपवास भक्तिभावाने केल्यास जीवनातील सर्व पापांपासून मुक्ती होते आणि व्यक्तीला संतती आणि संपत्तीचे सुख प्राप्त होते.
धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.